नमस्कार, आज आपण आहोत घाटकोपरमध्ये. घाटकोपरमध्ये या ठिकाणी बीएसटी वसाहतीमध्ये आज आषाढी एकादशी निमित्त आज आपल्याला कर्मचारी देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. परिवार देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये आषाढी एकादशी निमित्त आज या ठिकाणी संपूर्ण महिला भजन करताना पाहत आहोत आपण. आपल्यासोबत संपूर्ण वसाहतीतील नागरिक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल, आषाढी एकादशी दरवर्षी केली जाते, याही वर्षी लाखोच्या संख्येने भाविक त्या ठिकाणी, माऊली त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. आपण काय शुभेच्छा द्याल?
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशीच्या या महापर्वानिमित्त या घाटकोपर वसाहतीमधील सर्व रहिवासी, महिला मंडळी तसेच तरुण वर्ग आणि कामगार मित्र यांना प्रथमतः रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी प्रत्येक वर्षाच्या प्रमाणे विठुरायाचा गजर करत आम्ही या ठिकाणी एक प्रभात फेरी टाईप, जसं की एक दिंडी दिंडी या ठिकाणी आम्ही काढलेली आहे आणि या दिंडीमध्ये मोठा सहभाग महिलांचा, पुरुषांचा, लहान मुलांचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर प्रत्येक वर्षी आम्ही अशा प्रकारे ही दिंडी साजरी करणार आहोत आणि आमच्याकडे हरिनाम सप्ताहाचा पण कार्यक्रम होतो.
साजरी करणार
या ठिकाणी संत भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक दिवसीय कीर्तन या ठिकाणी सप्ताह साजरा केला आणि या वर्षी आम्ही तीन वर तीन दिवसासाठीचा सप्ताह या चालू सालामध्ये आम्ही साजरा करणार आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी एक सांप्रदायिक वातावरण निर्मिती व्हावी, संस्कृती टिकून राहावी आणि हिंदू धर्माचा हा झेंडा, या वैष्णव पंथाचा झेंडा नेहमी या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारे फडकत राहावा अशी या ठिकाणी या सर्व समाजाची आणि पांडुरंग चरणी आम्ही अशी प्रार्थना करतो की यासाठी आम्हाला तुम्ही जे काही आमच्यामध्ये कमी जास्त असेल त्या गोष्टींचं सहकार्य आम्हाला बाहेरून मिळावं आणि त्यासाठी आम्ही या प्रत्येक वर्षी या दिंडीचं आयोजन येथे करणार आहोत.
की घाटकोपरच्या बीएसटी कॉलनीमध्ये देखील आज महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये, कर्मचाऱ्यांच्या महिलांनी आषाढी एकादशी आज मोठ्या प्रमाणात साजरी केली आहे. आज आपल्यासोबत ताई आहे. ताई, काय सांगाल, मराठी संस्कृती कुठेतरी पाहायला मिळत आहे, आपण शुभेच्छा काय द्याल?
आमच्या येथील महिलांना प्रत्येक आठवड्यात आम्ही इथे हरिपाठ घेत असतो आणि प्रत्येक एकादशीला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद पहिल्यांदा मी बघितला आहे. एवढा म्हणजे इतकं छान वाटलं ना आज. आणि ज्यावेळेस आम्ही हरिपाठ करतो त्यावेळेस आमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक असते. घरी गेल्यावर म्हणजे एकदम फ्रेश वाटतं आम्हाला. आणि अशाच ह्या महिलांनी आम्हाला साथ द्यावी आणि म्हणजे असंच चालू ठेवावं हेच माझी इच्छा आहे.
बोला पुंडलिक.
का?
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की सब संतान की जय.
तू साक्षात या ठिकाणी देखील पंढरपूर होऊ शकतं असं या महिलांनी दाखवून दिलं. ताई, काय सांगाल, तरुण पिढीतल्या मुलींना काय आवाहन कराल?
रामकृष्ण माऊली. अ, खरंच खूप छान वाटलं आणि या दिंडीमध्ये अ, सगळ्यांनी अ, प्रतिसाद दिला. लहान मुलांसहित म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांनी याचा प्रतिसाद दिला. आणि म- मी पुढच्या पिढीसाठी हे सांगू शकते की प्रत्येकाने आपला राम विठ्ठल भक्तीमध्ये दंग व्हावे.
रामकृष्ण हरी. आज आपल्या इथे शिवाजी शिवाजी महाराजांना ज्यांनी घडवलं ते आपले विठ्ठल माऊली. आणि आम्हालाही असं वाटतं की आमची ही जे लहान पिढी आहे, आता जी जे भविष्य पुढे घडवणारी पिढी आहे, ती अशीच पिढी आहे ना विठ्ठल भक्तीमध्ये दंग होऊन शिवाजी राजांचे संस्कार घेऊन पुढे चालावी आणि आपली मराठी मराठी परंपरा, संस्कृती परंपरा ही अशी पुढे चालवत राहावी, अशी विठ्ठल चरणी आम्ही.
आपल्यासोबत वर्षाताई आहेत. वर्षाताई गेले अनेक वर्ष सामाजिक उपक्रम करतात. आज वर्षाताई देखील या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. वर्षाताई, काय सांगाल की शासनाने अनेक महिलांना अनेक योजना आणलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आपण गेले अनेक वर्ष या विभागामध्ये काम करता. आज आषाढी एकादशी निमित्त प्रथमच हा या ठिकाणी हा कार्यक्रम भरवण्यात आला. आपण काय शुभेच्छा द्याल?
पहिल्यांदा मी आषाढी एकादशीच्या सर्व माझ्या महिलांना, सर्व माझ्या बंधूंना मी आषाढी एकादशीच्या पहिल्यांदा शुभेच्छा देते. आषाढी एकादश हे पूर्ण जगात साजरी होते आणि हे विठ्ठल रुक्माई हे आपले आई वडील आहेत. आपण असं पिढ्यानपिढ्या मानत आलेलो आहोत आणि आज माझ्या महिला आहेत ही संस्कृती जपत आलेल्या आहेत. पण पहिल्यांदा बीएसटी वसाहतीमध्ये खूप जोशानं हा आज एकादशीचा प्रोग्राम माझ्या ह्या ज्या महिलांनी साजरा केलेला आहे त्याच्यामध्ये मला खूप मोठा आनंद आणि अभिमान वाटतो माझ्या महिलांचा की खूप त्यांनी मेहनत करून आज इथपर्यंत ह्या माझ्या महिला पोहोचल्यात. माझं एक स्वप्न आहे की हा प्रोग्राम आमचा हे आता असा झालाय, जरी छोट्या प्रमाणात झाला असेल तर पुढच्या वर्षी आम्ही खूप जोरदार हा एकादशीचा, आषाढी एकादशीचा हा प्रोग्राम आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरा करू आणि आम्ही नक्कीच करणार आहे. आणि माझ्या ह्या बहिणींना, ह्या माझ्या मैत्रिणींना, शिवशंभो मित्र मंडळ आहेत, बरेचच आमच्या ह्या मुलांचं सहकार्य आहे, आमच्या ह्या बंधूंचं सहकार्य आहे, आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि आज माझ्या महिला एवढ्या पुढे गेलेल्या आहेत, खूप अभिमान आहे. आणि हे सर्व ह्या विठू माऊलीच्या आशीर्वादानं, त्यांच्या संस्कारानं, त्यांच्या भक्तीने आज माझ्या महिला खूप चांगल्या प्रकारे आज पुढे गेल्या. त्यांना असंच पुढे पुढे जाण्याची संधी मिळावी, असेच उपक्रम राबवत राहावे. आणि आज महिलांच्यासाठी जे गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या माझ्या महिलांनी सुद्धा त्याचा लाभ घ्यावा आणि आयुष्यात पुढे जावं, त्या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
असे छोटे मोठे उपक्रम राबवत असताना सुद्धा ह्या विठू माऊलीच्या आशीर्वादानं माझ्या महिलांनी असं उंच भरारी घ्यावी आणि त्यांनी अशा वाटचालीसाठी माझ्या माझ्या महिला सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज माझ्या महिलांना मी एवढीच शुभेच्छा देते की त्यांनी आयुष्यात खरंच खूप पुढे जावं आणि त्यांचा साथ, त्यांचं सहकार्य आम्हाला सतत लाभावं. आणि माझ्या महिलांना परत एकदा मी शुभेच्छा देते. नेक्स्ट टाइमचा आमचा हा जो प्रोग्राम आहे, विठू माऊलीची जी आषाढी एकादशी आहे, जी जगभर प्रसिद्ध आहे, ती नेक्स्ट टाइम आमच्या बेस्ट कॉलनीमध्ये जोरदार होणार आहे. आणि एवढंच आम्ही त्यांच्याकडून आशीर्वाद मागतो की आम्हाला असंच आयुष्य लाभो, उदंड आयुष्य माझ्या मैत्रिणींना ते लाभो आणि आम्ही पुढे नवीन आयुष्याला सुरुवात करू.
बोला कुंडलिक.
पंढरीनाथ महाराज की जय.
आपण पाहत आहोत की चिमुकली देखील आपल्या सोबत आहे, ज्यांनी शाळा शिक्षणाचा अभ्यासक्रम घेऊन चिमुकली देखील लहान लहान मुलं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत की खरोखरच यांच्यावरती संस्कार यांच्या आई वडिलांनी यांच्या माध्यमातून आज आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आज चिमुकली देखील आपल्या सोबत आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी सानवी लक्ष्मण आव्हाड. या ठिकाणी दिंडी काय असते याबद्दल आम्हाला या कार्यक्रमातून माहिती मिळते आणि या काळात आम्हाला असं वाटतं की आपण रामायण, महाभारत हे बाकीच्या गोष्टी पाठ करण्यापेक्षा आपल्याला हरिपाठ हा जो पाठ आहे हा आपल्याला पा, पाठ पठण आपल्याला याच्यात केलं पाहिजे. आणि जर आपल्याला हरिपाठ हा आला तर आपल्याला हरी हा पावला हे नक्कीच आहे. आणि या ठिकाणी या माझ्या माता भगिनींमुळे मला हे कळतं की विठू माऊली कोण होते, संत कोण होते, त्यांची मला माहिती मिळते. आणि या कार्यक्रमात जेवढं उत्सुकता असते ती आम्हाला आज बघायला मिळाली. आणि हा कार्यक्रम आम्ही असाच पुढे राबवत राहू आणि यांच्या प्रोत्साहनाने आम्हालाही कळेल की काय असतं, काय घडून गेलं आणि त्यामुळे आम्हाला त्या संस्कृती आम्हाला कळू कळेल. धन्यवाद.
खरोखरच का ना होईना या चिमुकलीने आज या ठिकाणी बीएसटी कॉलनीमध्ये दाखवून दिलंय की आमच्यावरती घडणारे जे संस्कार आहेत ते कसे आहेत. आणि आजच्या या माऊलीबद्दल सर्वांना आमचा डिजिटल महाराष्ट्र संध्याच्या वतीने देखील शुभेच्छा शकतो. शिवशंभू मित्र मंडळाच्या वतीने सर्व महिलांना तुळस देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलंय. आषाढी एकादशी निमित्त का ना होईना आज सगळे विभागातील महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळालेले आहेत.